ajit pawar यांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बोलताना निधी वाटपावरून आरोप करणाऱ्या महायुतीत नेत्यांना सुनावलंय. काही जण अजितदादा निधी देत नाहीत अशी तक्रार करतात, पण मी खिशातले पैसे देतो का, असा सवाल अजित पवारांनी तक्रार करणाऱ्या मंत्र्यांना विचारलाय. तर निधीवरून कुठलीही नाराजी नाही, अजित पवारांशी सविस्तर चर्चा झाल्याचं सामाजिक न्यायमंत्री sanjay shrisath म्हणाले.
बातम्या सोडतात की ajit pawar पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही 20% सोडतो, दुसऱ्या तिमाहीत 40% सोडतो, तिसऱ्या तिमाहीत 60% सोडतो, नंतर 80% आणि शेवट महिन्यात 100%, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं.
finance department ने 60%चा gr काढलेला आहे, परंतु आणखीन ते निधी आणखीन आलेला नाही. त्याच्यामुळं सर्वच मंत्र्याची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं, चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा.
आपण काल अजित पवारांनी काल त्यांनी तुमची तुम्ही म्हणताय.
नाही नाही नाही, अजित दादा ते बोलले असेल, मिश्किलपणे बोलले असेल, परंतु आमची त्यांची 1 to 1 चर्चा झालेली आहे.
पालिकेचे वॉर्ड आहे ते जैसे तेच असणार आहेत.
आता सगळे वाद निवळले आहे का? मग अर्थ खात्याशी संबंधित सगळे वाद निवळले?
आता सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकाशी संवाद होतो त्यावेळेला ह्या वादाला अर्थ राहत नाही.